shivsena कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे यांच्यावर पक्षानं मोठी जबाबदारी सोपवली आहे. त्यांची युवासेना उत्तर रायगड जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या निवडीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. कर्जत खालापूर मतदारसंघातील युवा सेनेची धुरा आता थोरवे यांच्या खांद्यावर असणार आहे. ग्रासरूट स्तरावर काम करणारा जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. विशेषतः कर्जत ग्रामीण भागात त्यांची चांगली पकड असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयामध्ये प्रसाद थोरवे यांचा मोलाचा वाटा होता. नेरळ जिल्हा परिषदेच्या वॉर्डातून त्यांनी थोरवेंना मोठं मताधिक्य मिळवून दिलं होतं. आपल्या जबाबदाऱ्या ते नेहमीच यशस्वीपणे पार पाडत आलेत. याच कार्याची दखल घेत त्यांना युवा सेनेत पदोन्नती देण्यात आली आहे. प्रसाद थोरवे यांच्यावर आता उत्तर रायगड जिल्हा, विशेषतः कर्जत खालापूर मतदारसंघातील पक्ष संघटना बळकट करण्याची जबाबदारी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाला घवघवीत यश मिळवून देणं हे त्यांच्या समोरचं मोठं आव्हान असणार आहे. ही नवी जबाबदारी कशा प्रकारे पार पाडतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, कर्जत.